नमस्ते. श्री परमज्योती भगवती भगवानांचा चमत्कार बघूया. मी वैष्णवी मुदलियार, मेघालय येथे राहते. माझ्या मनाची बडबड अविरत चालू असायची, त्यामुळे अखंड विचार असायचे व मला सतत अस्वस्थ करायचे. मी दुसऱ्यांच्या मतांवर अवलंबून होते आणि मूल्यांकनाच्या भीतीत राहत होते. वयाच्या 17व्या वर्षी शिक्षणासाठी घर सोडल्यानंतर माझ्या आत एक वेदना मी कायम बाळगली होती, ज्याचे खऱ्या अर्थाने कधीच हीलिंग झाले नव्हते. माझे आयुष्य म्हणजे सतत बदलणारा एक कॅनव्हास होता असे वाटत होते, जिथे समस्या व आनंद एकसारखे प्रकट व नाहीसे होत होते. तरीही लहानपणापासून माझ्याकडे एक दैवी देणगी होती, ती म्हणजे माझे अंतर्यामीन, माझे प्रिय श्री परमज्योती भगवती भगवान. वर्ष उलटली, माझ्या आत श्री परमज्योती भगवती भगवान शक्तिशाली झाले आणि एक गहन परिवर्तन घडले. विचार मला अस्वस्थ करत नाहीत. आतमध्ये एक प्रसन्न शांतता आहे. कथाकार शांत झाला आहे, फक्त साक्षीभावाने बघणारा आहे, शांत व जागरूक, माझ्या भोवती घडणाऱ्या गोष्टी बघणारा. प्रवाहित होणाऱ्या आयुष्याबद्दल मला काहीही प्रश्न नव्हते. भीती जेव्हा शिगेला पोचली तेव्हा ती पूर्णपणे विरघळून गेली. समस्या येतात व जातात, पण मी प्रश्नही करत नाही किंवा विरोधही करत नाही. त्या आपोआप सुटतात. दुसऱ्यांचे मूल्यांकन करणे संपले आहे. जो जसा आहे व जे जसे आहे त्याची स्वीकृती आहे. आयुष्य शांतिपूर्ण, विनासायास व संपूर्णपणे मधुर झाले आहे. माझ्याभोवती असलेल्या प्रत्येकाकडून महान प्रेम मिळते, परिवार, मित्र आणि अनोळखी लोकांकडून सुद्धा. मी जिथे जाते तिथे लोक माझ्याशी दया व स्नेहभावाने वागतात, जणू त्यांना दैवी मार्गदर्शन मिळाले आहे. हे सर्व श्री परमज्योती भगवती भगवानांचा आशीर्वाद आहेत, ज्यांनी माझे आयुष्य अनुग्रह व स्थैर्याने भरले. मी माझी कृतज्ञता शब्दात व्यक्त करू शकत नाही. केवळ श्री परमज्योती भगवती भगवानांमध्येच अस्तित्व आहे आणि त्यांच्या दिव्यचरणाशीच माझे अस्तित्व आहे.